भिकारी मानसिकतेला नेत्यांच्या हा व्हिडिओ मी समर्पित करतो. याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं ठरलं तर उलाला हा प्रत्येक शेतकरी वापरत असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला किमतीच्या बाबतीमध्ये हा व्हिडिओ करायचा ठरलं आहे तर 6400 रुपये याच्यावरती प्रिंट आहे, म्हणजे जास्तीत जास्त 6400 रुपयाला तुम्ही हा जो डबा आहे उलालाचा हा देऊन शेतकरी घेऊन जातो. म्हणजे जरी गेला तरी दुकानदारावरती कुठल्याही प्रकारची केस हा जो शेतकरी तो करू शकत नाही, कारण की कंपनीने विक्रायची किंमत इथं दिलेली आहे 6400 रुपये. पण हा डबा जो आहे अर्धा किलोचा आहे, तर हा डबा मिळतो कितीला, तर 4200 रुपयाला. म्हणजे 2000चा फरक सरळ सरळ इथं कंपनी ठेवलेला आहे. 2000च्या मध्ये कितीही मार्जिन ठेवून दुकानदार हा विकू शकतो. पण जर आपण त्याचप्रमाणे तुरीचा, कापसाचा सगळा जर भाव जर काढला तर कापसामध्ये तुम्हाला कमीत कमी मूल्य त्यावर आधारित तुम्हाला भाव दिले जातो. आणि कंपनीच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर इथं जास्तीत जास्त तुम्ही कितीपर्यंत विकू शकता यामध्ये आपण आपलं सरकार काम करतं आहे. सरकार, राज्य सरकार आलं, केंद्र सरकार आलं, तर याच्यामध्ये कोणाचीही तुमच्याबद्दल कोणीही प्रश्न मांडायला तयार नाही आणि तुम्हीही प्रश्न स्वतःची मांडायला सुद्धा तयार नाही. तर हा जो फरक आहे हा 2000चा फरक आहे, फक्त एकाच औषधाचा आहे का, तर तसं नाही. हे प्रत्येक औषधामध्ये हेच आपल्याला जाणवतंय, हेच आपल्याला दिसतंय. प्रिंट एक असती, त्याच्यानंतर विक्री दुसरी असती. याच्यामध्ये पेटंट संपल्यानंतर साहजिकच असंच म्हणलं जातं की पेटंट संपल्यानंतर त्या औषधाचा कोणीही कंपनी त्याचा वापर करून हा किंमत कमी येईल, पण तसं होताना कुठेही दिसत नाही. राऊंडअपची पेटंट संपलं पण त्याच्यानंतरसुद्धा राऊंडअपची किंमत कमी झालेली नाही, तर वाढलेलीच आहे आणि मार्जिन त्याच्यामधलं कंपनीने परत वाढवलेलं आहे. म्हणजे इथून तिथून जो सध्या नरकयातना भोगतोय तो फक्त शेतकरीच भोगतोय. याच्यामध्ये मरणारा एकही उद्योजक तुम्हाला भेटणार नाही आणि आपल्याला मरणारे शेतकरी ही तुमच्या गावागावात दिसतील. याचं कारणसुद्धा हे आपण जे काही निविष्ठा, शेतीच्या निविष्ठा आणतो त्याच त्याला कारणीभूत आहेत. हा जो उलालाचा डबा आहे या डब्यामध्ये असलेला 2000चा फरक तुम्हाला फक्त एक प्रातिनिधिक रूपात तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. या ज्या दुकानामध्ये मी बसलेलो आहे त्या दुकानामध्ये सुद्धा दुकानदार शेतकरी आहेत, शेतकरी पुत्र आहेत. त्यांचंही म्हणणं आहे की बाबा आम्ही समोर नाही येता हा जर विषय तुम्हाला मांडता आला तर नक्कीच तुम्ही मांडा. आणि माझ्याही लक्षात हा विषय होता. तर तुम्हाला तुमच्या बाबतीमध्ये असं घडतंय का हे नक्कीच सांगा. तुमचं मत यावर काय आहे हेही सांगा. आतापर्यंत आलेले सगळे काही पक्षी राजकारणी जे काही प्रत्येक पक्षाचे असतील त्यांनी या विषयाला कधीही हात घातलेला नाही आहे. शेतकऱ्याचं त्यांना देणं घेणं राहिलेलं नाही आहे. फक्त शेतकऱ्याचं मतापुरता वापर आपले राजकारणी करत असतात. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.